ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार धैर्यशील माने-डॉ. संजय पाटील यांची दिलजमाई. कुरुंदवाडात शुक्रवारी महायुतीचा मेळावा. कुरुंदवाडात शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता महायुती व मित्र पक्षाचा शिरोळ तालुका पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा होणार असून यावेळी खासदार धैर्यशील माने, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, हातकणंगले लोकसभा संघटक विक्रम पावसकर तसेच डॉक्टर संजय पाटील, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे प्रमुख उपस्थित राहणार आहेत.
काही दिवसापूर्वी डॉक्टर संजय पाटील यांनी खास माने यांच्या विरोधात खुलेआम नाराजी व्यक्त केली होती. मात्र त्यांनी यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत असल्याचंही सांगितलं होतं. याच पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात महायुतीचा पहिल्यांदा अधिकारी व कार्यकर्ता मेळावा येथील अमन हॉल येथे सायंकाळी 5 वाजता होणार आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील राजकीय वातावरणात काय खलबत्ते होणार व या मेळाव्यामध्ये कोण काय बोलणार याची उत्सुकता मतदारांमध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.